नमस्कार, मी दीपाली. आपण पाहताय एनडीटीव्ही मराठीचं विशेष बातमीपत्र महाराष्ट्रनामा. महाराष्ट्र सरकारनं सर्वसामान्यांच्या हितासाठी कोणते निर्णय घेतले, कोणत्या योजना राज्यात राबवल्या आणि ज्यामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलतोय याची माहिती आम्ही तुम्हाला या बातमीपत्रात देणार आहोत. नागपूर ते पुणे हा प्रवास आता फक्त बारा तासात शक्य होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत नागपूर इथे नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसचा शुभारंभ कार्यक्रम संपन्न झालाय. नागपूर ते पुणे वंदे भारत एक्सप्रेसमुळे नागपूर ते पुणे हे अंतर सुमारे पाच तासांनी कमी होणार आहे. नागपूर अजनी पुणे वंदे भारत एक्सप्रेस वर्धा, बडनेरा, अकोला, भुसावळ, जळगाव, मनमाड, कोपरगाव, अहिल्यानगर आणि दौंड इथून दौंड कॉर्डलाईन मार्गे पुण्याला पोहोचेल. या सेवेच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील धार्मिक स्थळापर्यंतचा प्रवास हा सुलभ होणार आहे. व्यापार, पर्यटन आणि रोजगाराच्या संधींनाही चालना मिळणार आहे. समाज माध्यमांवरून आक्षेपार्ह पोस्ट केल्यानं जातीय धार्मिक दंगली उसळण्याची शक्यता असते. अशा गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जगातील सर्वोत्तम यंत्रणा महाराष्ट्राकडे आहे. अशा लोकांना हुडकून त्यांच्या गरुड दृष्टी ही टूल महत्वाची भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलंय. आपल्या मोबाईलद्वारे आपली आर्थिक फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यास शक्य तितक्या लवकर एक नऊ तीन शून्य आणि एक नऊ चार पाच या क्रमांकावर नागरिकांनी संपर्क साधावा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं आहे. गरुड दृष्टी सुरू झाल्यापासून आतापर्यंत सोशल मीडियावरील तीस हजार पोस्टची तपासणी होऊन सहाशे पन्नास आक्षेपार्ह पोस्टची नोंद घेऊन त्या संबंधित प्लॅटफॉर्मवरून हटवण्यात आल्या. गरुड दृष्टी गुन्हे प्रतिबंधासह समाज माध्यमांवरील ट्रेंड्सचं विश्लेषण, संशयास्पद खातं शोधणं आणि तत्काळ कारवाई करण्यासाठी उपयुक्त आहे. सरकारच्या या धोरणात्मक निर्णयानं सोशल मीडियावरील गुन्हेगारीला आळा बसण्यास मोठी मदत झाली आहे.
आज देशातली सगळ्यात रोबस्ट सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्राईम डिटेक्शन व्यवस्था ही महाराष्ट्राकडे आहे. जगातले सगळ्यात बेस्ट सगळे लायसन्स सॉफ्टवेअर्स हे आपल्याकडे आहेत. सायबर फ्रॉडमध्ये ही गोल्डन our असतो की ज्या गोल्डन आवरमध्ये जर याची माहिती एकोणीसशे तीस किंवा एकोणीसशे पंचेचाळीस वर गेली तर अतिशय तात्काळ इंटरव्हेन्शन करून सगळे त्या ठिकाणी अकाउंट फ्रीज करता येतात आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला थांबवता येतात.
बीड जिल्हा परिषद आणि सामाजिक न्याय विभागातर्फे आयोजित मिशन साथी योजनेचा शुभारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी ऊसतोड कामगारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर देखील सुरू करण्यात आलं. आरोग्य किट वाटप करण्यात आलं. शिवाय उपयुक्त माहिती पुस्तिकांचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वांनी बालविवाह रोखण्याची प्रतिज्ञा घेतली आणि समाजात सकारात्मक बदल घडवून आणण्याचा मानस व्यक्त केलाय.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की ऊसतोड कामगार हा समाजाचा स्वाभिमानी घटक आहे आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं उद्दिष्ट आहे. त्यांना शिक्षण, आरोग्य, सन्मान आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सतत काम करत आहोत. कष्टकरी कामगारांच्या मुला-मुलींसाठी रोजगाराचे दरवाजे उघडत आहोत. बीड ते मुंबई रेल्वे मार्ग लवकरच सुरू होईल अशी माहिती त्यांनी दिली. बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे. अजित पवार म्हणाले की जिल्ह्यात विकास कामांसाठी निधीची कमतरता भासू देणार नाही. अंबरनाथमधील चिखलोली इथे बांधण्यात आलेल्या नवीन दिवाणी कनिष्ठ आणि न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी न्यायालयाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री गिरीश कुलकर्णी आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आलंय. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की अंबरनाथ शहर एमआयडीसी आणि प्राचीन शिवमंदिरासाठी ओळखलं जातं आणि आता हे न्यायासाठी ओळखलं जाईल. गेल्या काही वर्षात मीरा भाईंदर, ठाणे आणि अंबरनाथ इथे नवीन न्यायालयांची स्थापना झाली आहे. तर जव्हारमध्ये नवीन न्यायालयांच्या इमारतींचं उद्घाटन करण्यात आलंय. न्यायाच्या या मंदिरातून लोकांना लवकर न्याय मिळेल याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलंय. सरकार म्हणून न्यायपालिका अधिक सक्षम आणि अधिक गतिमान बनवण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल आणि म्हणूनच आवश्यक मदत करण्याची भूमिका घेतल्याचं प्रतिपादन यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता आणि नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस मध्ये मुख्यमंत्री उद्योजकता आणि नाविन्यता महाफंड योजना राबवण्यात येणार आहे. सध्या विविध तंत्र शिक्षण प्राप्त तीस लाख युवक युवतींची शासनाकडे नोंद आहे. अंतिम टप्प्यात पंचवीस हजार निवडक उमेदवारांना त्यानंतर तांत्रिक सहाय्य, आर्थिक मदत आणि प्रशिक्षण देऊन यशस्वी उद्योजक स्टार्टअप्स तयार करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे. तसंच आयटीआय मध्ये तांत्रिक शिक्षणासोबत इतर अनुषंगिक व्यक्तिमत्व विकासाचे वीस अभ्यासक्रम पंधरा सप्टेंबर पासून सुरू होणार असल्याची माहिती कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी पत्रकार परिषदेत दिली. तर या होत्या महाराष्ट्रातील या आठवड्याच्या महत्त्वाच्या बातम्या. पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू अशाच नव्या आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या बातम्या घेऊन. धन्यवाद.